Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा Steel and Furniture Centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वस्त्रनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
शहरातील मुख्य रस्त्यावर असणाऱ्या अण्णाज मोबाईल शॉपीला आज गुरुवारी सकाळी 4:30च्या सुमारास भीषण आग लागली. पहाटेच्या वेळी अचानक पसरलेल्या ज्वालांनी जवळच्या परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आणि काही क्षणातच नागरिकांची मोठी संख्या घटनास्थळी जमू लागली. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले. अग्निशमन विभागाच्या दोन गाड्या तात्काळ रवाना झाल्या आणि अग्निशामकांनी ताबडतोब कामाचा आरंभ करून आग विझवण्याचे कठोर प्रयत्न सुरू केले. अग्निशामकांची तत्परता आणि कठोर परिश्रम यामुळे अवघ्या तासाभरात आगीवर नियंत्रण मिळवता आले. मात्र आग इतकी तीव्र होती की दुकानातील इलेक्ट्रॉनिक साहित्य व इन्व्हर्टर, बॅटऱ्याज आणि शोकेस हे सर्व जलद गतीने जळाल्याचे वेळोवेळी आगीतून मिळालेल्या धुरातून स्पष्ट झाले. प्राथमिक अंदाजात ही आग दुकानातील इन्व्हर्टरमध्ये झालेल्या शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा संशय आहे. आतापर्यंतच्या पाहणीवरून इलेक्ट्रिकल फॉल्टची शक्यता जास्त असल्याचे दिसत आहे. आर्थिकदृष्ट्या दुकानाचे मोठे नुकसान झाले आहे. जळालेल्या वस्तूंची व स्टॉकची मोठी हानी झाली असून दुकानातील आतल्या भागातील फर्निचर, रेफ्रॅक्टर, मोबाईल स्टॉक व इलेक्ट्रॉनिक्सचे उपकरणे नष्ट झाले आहेत.